Ashwini Shendge, उपविभागीय पोलीस अधिकारी, दहिवडी कॅम्प, वडूज यांच्या मार्गदर्शनाखालील निर्भया पथक नंबर 5 कडून गुड टच बॅड टच या संदर्भात मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी निर्भया पथकाचे अंमलदार पोलीस नाईक सचिन जगताप, महिला police constable Rajshree Khade, police constable Sagar Pol, police constable Sanjay Jadhav यांनी महात्मा गांधी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज या ठिकाणी भेट देऊन विद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना सातारा पोलीस दलामार्फत राबवण्यात येणारे निर्भया पथक, भरोसा सेल व अभया या उपक्रमाची सविस्तर माहिती दिलेली आहे. विद्यार्थी व विद्यार्थिनींनी गुड टच म्हणजे काय, बॅड टच म्हणजे काय, तो कसा ओळखावा, त्यापासून स्वतःचे कसे संरक्षण करावे, तसेच स्वसंरक्षण आणि मोबाईलपासून संरक्षण इत्यादींबाबत सविस्तर मार्गदर्शन केले आहे. यावेळी विद्यार्थ्यांना हेल्पलाईन नंबर तसेच पोलीस ठाण्याचे नंबर देखील देण्यात आले आहेत. यावेळी प्राचार्य Kamalakar R Gharge, Dhole sir, Barkade sir, S S Kadam sir, Khade sir, Khatal sir, Solapure madam, Dikshit madam, Amit Kadam sir, Ved Pathak sir यांच्यासह विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची या ठिकाणी उपस्थिती होती. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विविध कंपन्यांमध्ये जॉब मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी एक वर्ष कालावधीचे महाराष्ट्र शासनाचे तांत्रिक कोर्सेससाठी Patil electronics institute, Satara.
Electrical supervisor, automobile mechanic, electrical wireman, motor winding, two wheeler, four wheeler mechanic, computer operator, computer hardware आणि डिप्लोमा कोर्सेस.
पात्रता 10वी 12वी, ST पासची सोय.
Patil electronics institute, Radhika road, Satara, 98220 97071.
1986 पासून तंत्र शिक्षणामधील अग्रेसर संस्था
Patil electronics institute, Satara.